पुणे जिल्ह्याच्या उत्तरेस नटलेल्या निसर्गरम्य समृद्ध मायभूमीत, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत, संत श्री शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे गुरु असलेले ओतूर येथील चैतन्य बाबा यांच्या पावनभूमीत, पारुंड्याचे डेरे बाबा यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या तसेच लेण्याद्रीचा गिरिजात्मज व ओझरचा विघ्नहर्ता अशा देवभूमीत, तर जगदविख्यात दुर्बीण असलेली सुसंस्कृत आणि समृद्ध अशा खोडद या ठिकाणी पार्वतीबाई रखमाजी शिंदे अर्थात आमच्या बाईचा जन्म झाला. करारी पण तेवढेच मायाळू वडील आणि संसारी आई यांची माता जगदंबेवर आणि सद्गुरू श्री दत्तात्रयांवर अढळ श्रद्धा होती. खरं तर बाईच्या बाबांचा पेहराव लक्ष वेधून घ्यायचा. डोक्यावर तुकोबांची पगडी, अंगात पांढरा सदरा आणि एक टांगी धोतर, त्याचबरोबर पायात करकर वाजणारी चामड्याची चप्पल. बाईचा धाकटा भाऊ म्हणजे कोंडी भाऊ. खरं तर बाईचं लहानपण मुंबईत गेलं. खात्या पित्या घरात चांगलेच लाड होत होते, परंतु अशातच नियतीची नजर लागली आणि लहान वयातच बाईची आई देवाघरी गेली. दोन्ही लहान भावंड एकमेकांना आधार देत एकमेकांची समजूत घालत वाढत होते. बाईच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. अशातच आता पुढची काही वर्ष बाईला आणि कोंडीभाऊंना गावी जावं लागणार होतं. बाई आणि कोंडीभाऊ गावी आले. कोंडीभाऊला शिकवत सांभाळत तिला आता जगायचं होतं. खेळण्या बागडण्याच्या वयातच सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळी कामं करायला लागायची. ऊसाची शेती, दुभत्या गायींची दावणं अशी सगळी कामं ती कोणतीही तक्रार न करता करत होती. बघता बघता कुटुंब विस्तारत होतं. सहा बहिणी आणि तीन भाऊ असं आता एक मोठं कुटुंब झालं होतं. आणि या सगळ्या भावंडांमध्ये बाई सगळ्यात मोठी. वयाच्या दहाव्या वर्षीच जुन्नर तालुक्यातील बाजारपेठ असलेल्या बोरी गावच्या शिंदे घराण्यातील हसतमुख, मेहनती आणि मनमिळाऊ असलेले मोठे चिरंजीव रखमाजी शिवराम शिंदे यांच्याबरोबर तिचं लग्न झालं. रखमाजी मुंबईला राहायचे. त्यांच्या संसाराला हातभार म्हणून स्वयंपाकात सुगरण असलेल्या बाईने तिथे खानावळ सुरू केली. आता खऱ्या अर्थानं सुखाचे दिवस आले होते. गावाकडे शेतीचा विस्तार खूप होता आणि शेतीतील कामांसाठी माणसांची गरज होती. त्यामुळे पुढचे काही दिवस बाई गावी परत आली. गावी परत आल्यानंतर शेतातली कष्टाची कामं, जनावरं सांभाळणं, विहिरी खोदणं इत्यादी सर्व कामं ती न थकता करत होती. कुटुंबाचा विस्तार होत होता आणि त्यातच कुटुंब विभक्त झालं. पुढे जाऊन मुलगी भीमा आणि मुले विठ्ठल आणि त्याचबरोबर सुदामचा जन्म झाला. संसाराचा गाडा सुरळीत सुरू होणार, त्यातच बाईला आयुष्यातला एक प्रचंड मोठा धक्का बसला. सुदामा नऊ महिन्याचा असतानाच त्याचे बाबा देवाघरी गेले. आता सगळी जबाबदारी परत बाईवर येऊन पडली. येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाऊन पुन्हा एकदा नव्या जोमानं आयुष्य सुरू करायला तिला लागणार होतं. स्वाभिमानी असल्यामुळे सासर आणि माहेर दोन्हींची मदत न घेता पुन्हा एकदा कंबर कसून ती उभी राहिली आणि नव्यानं संसार सुरू केला. बोरी आणि आजूबाजूचा परिसर मुळातच वारकरी. सतत पांडुरंगाचे नामस्मरण करत राहून एक एक दिवस ती काढत होती. तुकोबांच्या वचनानुसार मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या उक्तीप्रमाणे काही जरी झालं तरी चेहऱ्यावरचा आनंद हलवून न देता हसत मुखानं आणि अतिशय उत्तम प्रकारे ती संसार करण्याचा प्रयत्न करत होती. पांडुरंगावर तिची नितांत श्रद्धा होती, त्यामुळे आयुष्य लढण्याचं वेगळं बळ तिच्यामध्ये संचारत होतं. पांडुरंगाचे नामस्मरण, अभंग, गाणी, गवळणी, ओव्या गुणगुणतच संसाराचा रहाटगाडा सुरू होता.
स्नान धुळेच्या मध्ये गंगेचे स्नान, बाई ग मला आवडत शरी. पहिली माझी ओवी ग सत्य अनसयाला,
पहिली माझी ओवी ग सत्य अनुसयाला.
माझा नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला.
माझा नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला.
हे.
नको वाजवू बासरी, हरे कान्हा हरे कृष्णा, नका वाजवू बासरी.
गावातील जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वर मंदिर विभागातील तसेच कमला माता मंदिरातील सर्व कार्यक्रमांमध्ये ती सहभाग घेऊ लागली. मळ्यातील मेसर्स एस आर शिंदे आणि कंपनी या मोठ्या कुटुंबानं या परिस्थितीमध्ये तिला चांगली साथ दिली. त्यांच्याबरोबर भारतातील चारीधाम, काशी विश्वेश्वर, बद्रीनाथ, केदारनाथ, वैष्णवीदेवी, वाघा बॉर्डर, दिल्ली, हरिद्वार, आग्रा, मथुरा, वृंदावन, पशुपतीनाथ अशा अनेक तीर्थक्षेत्रांची तिने यात्रा पूर्ण केली. पंढरपूरची वारीही ती पायी सतत करत राहिली. हळूहळू परिस्थिती बदलली. काही वर्षानंतर भीमाचं लग्न झालं. परिस्थितीवर मात करत विठ्ठलचेही कसेबसे शिक्षण पूर्ण झाले. सुदामनेही शिक्षण पूर्ण केले आणि नोकरीला लागला. आता पांडुरंगाच्या कृपेने पुन्हा एकदा संसार आनंदानं सुरू झाला. पुढे मुलांची लग्न होऊन सुनाही सुशिक्षित मिळाल्या. आपण शिक्षित नाही, आपल्याला लिहिता वाचता येत नाही याची खंत सदैव तिच्या मनात कुठेतरी राहिली होती. सहीऐवजी अंगठा द्यावा लागतो याचा विचार करून तिचे मन तिला सतत खायला उठायचे. मुलांकडून, सुनांकडून अक्षरांची ओळख ती करून घेऊ लागली आणि बघता बघता छानपैकी लिहू लागली, वाचू लागली. रोज नित्यनेमाने गोंदवलेकर महाराजांची प्रवचने वाचू लागली. नामस्मरण करता करता ते लिहूनही काढू लागली आणि चक्क वर्तमानपत्रही वाचू लागली.
आई, किती पाणी केली आतापर्यंत? राम राम लिहिले किती वेळ लिहिले?
एवढं एवढं.
किती?
श्रीराम जय राम.
हां.
एवढे एवढे मग आता किती पान आहेत काय माहिती, मोजली नाही.
तरी किती असतील तरी माझ्या अंदाजे?
अहो, एका हाताने उचलत नाही.
नाही उचलत का?
हा.
बर बर, छान वाटतंय खूप खूप. आई, किती डायरी लिहिले आहेत?
हा?
डायरी किती लिहिले आतापर्यंत?
पाच.
पाच. हो का? रो रोज किती पान लिहिता?
एका दिवशी लेते, एका दिवशी दोन देते, एका दिवशी तीन देते, एका दिवशी लेते द्या.
असं आहे का? हां
मग ते
हां
परवस त्याचं गोंदवलेकर महाराजांचं ते वाचते इथं.
हां हां.
हा.
कोणतं पुस्तक आहे?
गोंदवलेकर महाराजांचं.
गोंदवलेकर महाराजांचं का?
हा.
तुम्हाला अक्षर दिसतं काय सगळं बारीक एवढं वाचता येतं?
हा.
वाचा बघू, वाचा की थोडं, दोन वळी, दोन वळी वाचा मोठ्यानं.
निराभा निर्भाम निर्भामनी निर्भामानी पर पर परोपकार ही भगवंताचे सावा सवास सवास भगवंताचा सवास.
नऊ भावंडांत मोठ्या असलेल्या बाईला तिची सर्व भावंड, त्यांची मुलं एकत्र आल्यावर खूप आनंद व्हायचा. छान गोकुळ भरल्यासारखं वाटायचं. सर्वजण प्रेमाने, आदराने, मायेने तिची चौकशी करायचे. सहा बहिणी, तीन भाऊ, भाचवंड असा माहेरचा परिवार आल्यावर बाईच्या आनंदाला पारावार नाही उरायचा. रात्रभर गप्पा टप्पा, अभंग, गाणी, गोष्टी असा वेगळाच दरबार घरात भरायचा. असं म्हणतात, वेळ आणि काळ कुणासाठी थांबत नाही. त्याचं बोलावणं आलं की सगळ्यांनाच जावं लागतं. शीघ्रकवी, उत्तम लेखक आणि कृषीनिष्ठ शेतकरी असलेला आणि त्याचबरोबर बाईवर जीवापाड प्रेम करणारा छोटा भाऊ कोंडी भाऊ दहा वर्षांपूर्वी देवाघरी गेला. तिच्या मनावर प्रचंड आघात झाला. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये नियतीने अशीच एक हुलकावणी दिली. आपल्या कर्तृत्वानं, कृषीरत्न पुरस्कारानं समाजानं गौरवलेला, समाजात नावलौकिक असलेला, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीत कायम लीन असलेला दादासुद्धा तिच्यापासून दूर गेला. दोन हजार तेवीसमध्ये भीमाही पांडुरंगाच्या वारीत असताना, पांडुरंगाचा जयघोष करत असतानाच चालता बोलता कायमची कुटुंबापासून दूर गेली. तिच्या मनावर एकावर एक असे आघात होत गेले. परंतु जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा आदर्श तिच्या डोळ्यांसमोर होता.
साक्षात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या आयुष्यातील चढउतार पाहता आपलं हे दुःख काहीच नाही असं ती स्वतःला सांगून येणारा प्रत्येक दिवस समाधानानं जगण्याचा प्रयत्न करत होती. बाईचा चंद्रसहस्र दर्शन सोहळा पै पाहुण्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहानं साजरा केला गेला. तिच्या वयाच्या सर्व ज्येष्ठांचा सत्कार करण्यात आला. आपला परिवार सोशल फाउंडेशन पुणे या संस्थेच्या वतीने अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. अगदी अनेक संत, विचारवंत, सर्व मित्रांच्या समवेत. करोना महामारीच्या काळात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या जन्मभूमीत तीर्थक्षेत्र देहू येथील इंद्रायणी काठी नांदुरकी हे झाड लावून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आज या झाडाचे वृक्षात रूपांतर झाले आहे. खरंच बाईच्या पुण्याईमुळे आणि भगवंताच्या कृपेने आज सतीश, महेश, ओंकार, अथर्व हे चार नातू, त्याचबरोबर नात अनुजा, नातसुना, पंतू हा सगळा परिवार सुखी आहे. पंच्याण्णव वाढदिवस देहू येथे आपल्या परिवारातील सदस्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. बाईच्या आठवणी सदैव तेवत राहून मातोश्रींची अर्थात माऊलीची सावली कायम आपल्या कुटुंबावर राहावी म्हणून त्यांच्या शुभ हस्ते तीर्थक्षेत्र देहू येथे लावलेल्या नांदुरकीच्या झाडाला पार बांधण्यात येणार आहे. आज बाईच्या आशीर्वादानं आणि कृषीरत्न स्वर्गीय विठ्ठलदादा यांच्या प्रेरणेनं स्वानंद ॲग्रो इंडस्ट्री मोठे नातू सतीश तर विठ्ठलास फार्म हा व्यवसाय दुसरा नातू महेश शिंदे हे बघत आहेत. आपला परिवार सोशल फाउंडेशन पुणे ही संस्था स्थापन करून सुदामांना यांनी आपल्या मातोश्रींनी घालून दिलेला संस्कारांचा वसा तसेच सामाजिक बांधिलकी जतन करताना दिसतात. याचाच परिपाक म्हणून मैत्रीभूषण, समाजरत्न, निसर्गमित्र, कृतिशील योद्धा असे अनेक पुरस्कार पिंपरी चिंचवड शहरातील अनेक संस्थांनी त्यांना देऊन गौरवले आहे. आमच्या बाईनी आयुष्याचा सुवर्णकाळ पाहिला. वयाची शतायुषी पार केलेली बाई शेवटपर्यंत निरोगी आयुष्य जगली. प्रेमळ, श्रद्धाळू, मनमिळाऊ अशी आमची बाई ज्या कोणत्या जगात जाईल तिथल्या लोकांना फक्त प्रेम आणि प्रेमच देईल. बाई, तुला विसरणं आमच्यासाठी केवळ अशक्य आहे. तुझ्या संस्कारांची शिदोरी घेऊन एक चांगला माणूस बनण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तू आमच्या आठवणीत सदैव राहशील. जगी माऊली सारखे कोण आहे, जिचे जन्मजन्मांतरी ऋण आहे, असे ऋण हे की जया व्याज नाही, ऋणाविन ज्या जीवना साज नाही, जिने सोसल्या यातना कोटी कोटी, तुला जन्म लाभे जिच्या पुण्यपोटी, जिच्या यातनाचे जगी मोल नाही, तिच्यासारखा लाघवी बोल नाही. जिने लाविला लेकरांना लळाया, तिच्या दैवी लेखी उन्हाळी झळाया, जिच्या पूजनाला जगी फूल नाही, अशा देवतेचे जगी नाव आई, अशा देवतेचे जगी नाव आई.